नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे तो असा आहे की बऱ्याच वेळा आपण कर्माबद्दल बोलतो किंवा आपण मृत्यूनंतरचं जीवन ह्याबद्दल बोलतो, आपण कुठल्या लोकात जाणार ह्याबद्दल जेव्हा मी बोलतो तेव्हा काही जणांचं म्हणणं असतं काय मेल्यानंतर कुठे जाणार ह्याचा काय करायचं आपल्याला, हे जीवनावर आपण लक्ष द्यायला पाहिजे. पण तुम्हाला जर असं कळेल ना का पुढचं जीवन आपलं कसं असणार, ज्या मृत्यूनंतर आपण कुठल्या लोकात जाणार आहोत, तिथे कसं असणार आहे जीवन आपलं, तर तुम्ही ह्या जीवनामध्ये तुम्ही आपल्या या जीवनामध्ये तुम्ही बदल कराल. तुम्हाला कळेल का बाबा हे जीवन कसं जगलं पाहिजे. कारण आपले हे जीवन म्हणजे हे शेवटचं जीवन नसणार आहे. हे जीवन हे सारखं येतच राहणार, म्हणजे आपल्या परत परत जन्माला यावंच लागणार आहे. असंच निसर्गाचा नियम आहे की तुम्ही आता मरणार, परत तुम्हाला जगण्यासाठी यायचंच आहे इथेच, परत परत तुम्हाला जीवन मिळणारच आहे, परत परत जन्म मिळणारच आहे. मग जन्म मृत्यूचा हा फेरा आहे. पण ह्याच्यामध्ये तुम्हाला चांगलं पुढचं जीवन मिळावं असेल तर आता तुम्हाला चांगलं वागावं लागेल, हे मला सांगायचं आहे. आता लोक काय करतात माहित आहे, ते म्हणतात का हे माझं जसं काय शेवटचं जन्म, मला पाहिजे तसं मी जगणार आहे, बस फक्त पैसा मिळण्यासाठी मी काही करणार आहे. पुढचा ते विचारच करत नाहीत की आता आपण जे कर्म करतो आहे त्यावरच सगळं पुढचं जीवन अवलंबून आहे. आणि सगळं पुढची पुढची जे जन्म मिळणार आहे ते सगळे कर्मावरच अवलंबून आहे. त्यामुळे कर्म जर चांगलं असेल तरच तुमचं पुढचं जीवन सुद्धा चांगलं असणार आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही त्या लोकांमध्ये सुद्धा जाणार. काय असतं, काही जणांना एक क्युरिओसिटी असते, काय बाबा मृत्यूनंतर कसं असेल, माणसं कुठे जात असतील, काय करत असतील. पण ते सगळं सुद्धा आपल्या कर्मावर अवलंबून असतं. तुमची कर्म कशी आहे त्याप्रमाणे सगळं अवलंबून असतं. त्याप्रमाणे आणि आता जर तुमची कर्म सुधारली आपण तर आता पुढचे जी काही वर्ष असतील आपण जेव्हा कधी आपला मृत्यू होईल त्याच्या अगोदर ते सर्व आपोआप बदलत जाणार, ते सगळं चांगलं चांगलं जीवन होत जाणार आहे आपलं. म्हणून आपल्याला हे कळलं पाहिजे की मृत्यूनंतर सुद्धा कुठल्या प्रकारचं जीवन आपल्याला मिळणार आहे, आपण काही वर्ष तिथे राहणार आहोत, ते कसं असणार आहे. त्यासाठी आताचं कर्म खूप महत्वाचं आहे. आता जर तुम्ही चांगलं वागत असाल तर तुमचं पुढचं जीवन सुद्धा चांगलं, पुढचा जन्म सुद्धा तर चांगला असणारच आहे. पण एक मृत्यूनंतर तुम्ही कुठे असणार आहात हे प्रत्येकाला जाणून घ्यायचं असतं. तर मी जेव्हा ही अशा प्रकारची व्हिडिओ ऐकत असतो, अभ्यास करत असतो, तेव्हा मला असं लक्षात आलं का तुम्ही आता लोक बघा सगळेजण कुठल्या ना कुठल्या देवाची भक्ती करत असतात. मग त्या भक्तीप्रमाणे जर तुमची भक्ती तेवढी खोलात असेल, जेवढी जसं तो तुम्ही एक चांगले भक्त असाल, तुम्ही त्या ज्या देवाची पूजा करताय का ज्या देवाचं नामस्मरण करताय त्याप्रमाणे तुमची वागण्यामध्ये पण जर फरक असेल तर तुम्हाला मृत्यूनंतर एक त्याप्रमाणे काही वर्ष तिथे राहावं लागत, त्या लोकांमध्ये आपल्याला जावं लागत असतं. जसं मी सांगेन की काही लोक शंकराची भक्ती करतात, शंकराची पूजा अर्चना करतात, तिचं नामस्मरण करतात. तर त्याला तो जेव्हा तो माणूस हा त्याच्यामध्ये बदल होणं पण आवश्यक असतं. समजा तुम्ही भक्ती करताय शंकराची, पण तुमचं वागणूक वेगळं आहे, तुम्ही लोकांकडून पैसे खाताय, लोकांना फसवताय, लोकांना त्रास देताय, तर तुम्ही लोक अशी लोक ही मुख्यतः प्रेत योनीत जातात. का? कारण ते पैशाशी जास्त विचार करणारे असतात, पैसा त्यांना जास्त प्यारा असतो, लोकांच्या जीवनाशी किंवा लोकांना त्रास देणं त्यांना काहीच वाटत नाही. तर अशी लोक ही चांगल्या लोकांमध्ये वरती जात नाही, तर ते भूत योनीत जातात, प्रेत योनीत जातात, पिशाच योनीत जातात आणि आयुष्य तिथे बरीच वर्ष आपल्याला काढावी लागतात. आता हे आता तुम्हाला काय वाटणार ना, आता आपण जगतोय मग आपण म्हणतो कुठे जायला कसलं असं काय नसतं, पण जेव्हा त्या ह्याच्यात गेल्यानंतर तुम्हाला अनेक वर्ष तिथे राहावं लागतं आणि तेव्हा ते कळतं काय किती त्रासदायक, का आपण इथे आलो, कारण आपण इथे जिथे या पृथ्वीवर वाईट वागलो, लोकांना फसवलं, लोकांना त्रास दिला, गुंडगिरी केली, त्यामुळे आपल्याला हे योनी मिळाली आहे, ही भूत योनी मिळाली आहे. हे त्यानंतर कळतात, नंतर कळून त्याचा काय उपयोग नसतो. हीच गोष्ट तुम्हाला आता कळली तर तुम्ही सावध व्हाल, तुम्ही लोकांना त्रास देणार नाही, तुम्ही लोकांना फसवणार नाही, गुंडगिरी करणार नाही. किंवा आता बघा काय काय चालू आहे आता आपल्या कुठल्याही देशात बघा, आपल्या देशात काय आणि इतर ठिकाणी काय, लोक पैशासाठी काही करतायत. पण हे जर तुम्हाला कळेल का तुम्हाला जर चांगलं मृत्यूनंतर जर जीवन चांगलं पाहिजे असेल किंवा परत तुम्ही जन्माला येईल ते चांगलं जीवन पाहिजे असेल तर आता तुमची कर्म चांगली असायला हवी आहेत. आता तुमची कर्म चांगली असेल तर त्याप्रमाणे तुम्हाला पुढचं जीवन मिळणार आहे. तर मी एक तुम्हाला सांगतो, जर तुम्ही आता प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या देवाची भक्ती करत असेल, पण ती भक्ती तुमची चांगली असेल, खोल असेल आणि तुम्ही लोकांना त्रास देत नसाल, लोकांना फसवत नसाल, तर तुम्ही ज्या देवाची भक्ती करता त्या देवाच्या लोकात जाता. समजा तुम्ही आता समजा शंकराची पूजा करत असाल, महादेवाची पूजा करत असाल, त्याचं नामस्मरण करत असाल, पण लोकांना त्रास देत नसाल, फसवणूक करत नसाल, पैसा खात नसाल, तर तुम्ही एक शंकराचा लोक असतो, म्हणजे जिथे शंकराचे भक्त त्या लोकांमध्ये जातात, जे शंकराचे भक्त आहेत ते त्या लोकांमध्ये जातात, तिथे ते काही वर्ष राहतात. तिथे ते लोकांना फक्त अशी कामं असतात ना जी शंकर भगवानाशी रिलेटेड असतील, त्यांची भक्ती करणे, त्यांची भजन गाणे, अशा प्रकारचा तो लोक असतो. तर हे मी का सांगतोय, तर मी काही लोकांची जी ऐकली आणि वाचन केलं. त्याच्यातून असं आलं की एक बाई होती, ती श्रीकृष्णाची खूपच भक्ती करायची सतत. पण ती मुख्याध्यापिका होती, प्रिन्सिपल होती एका शाळेत. पण ती संध्याकाळी आली घरी काय ती 1-2 तास श्रीकृष्णाची भक्ती करायची. आणि एक दिवस काय होतं, तिची भक्ती कायम चालूच होती, लोकांचं ती भलं करायची, कोणाला अडलं नडलंय त्याला मदत करायची, अशी चांगली बाई होती ती. कारण भक्तीमुळे आपण आपोआप बदलत असतो, आपला विचार करण्याचा विचार पण बदलतात, आपली आपली वागणूक बदलते, आपलं सगळं एक प्रकारे जीवनच बदलून जात असतं. तर ती बाई अशी श्रीकृष्णाची भक्ती करणारी होती आणि एक दिवस ती ऍक्सिडेंट तिचं होतं रस्त्यामध्ये आणि तिला त्याच्यामध्ये ती एक प्रकारे म्हणजे ती मरण तिला येतं असं समजा. तिचं हृदय बंद पडलेलं असतं, तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेलं असतं आणि त्याच वेळी तिचा जो आत्मा असतो तो श्रीकृष्णच्या लोकामध्ये, म्हणजे तिथे त्याला गोलोक बोलतात, गोपाळ लोक असं ज्याला म्हणता येईल किंवा गोलोक म्हणता येईल, अशा लोकात तिला एक बुवासारखा माणूस येतो, म्हणजे एक साधू येतो आणि तो तिला घेऊन जातो तिच्या आत्म्याला तिकडे. आणि जेव्हा तिथे गेल्यानंतर ती पाहते काय सगळे तिथे फक्त श्रीकृष्णाची भक्ती करणारीच लोक असतात. तिथे त्यांची काही ना काही भजन चालू असतात, त्यांची काही कामं चालू असतात आणि ते लोक तिला सांगतात की रोज संध्याकाळी इथे श्रीकृष्ण येतो. पण ह्या बाईचं काय झालं असतं, दोन लहान मुलं तिची असतात घरी आणि त्यामुळे हिचं मन तिथे लागत नाही. आधी तिला तर कळतच नाही मी हे कुठल्या लोकात आलोय किंवा काय आलंय इकडे, कशाला मला या साधूने आणलंय, काही त्यांना तिला कळत नाही. पण तिचं एकच लक्ष त्या मुलांकडे असतं. आणि जेव्हा संध्याकाळच्या वेळी जेव्हा श्रीकृष्ण राधेसह तिथे येतो, आता हे तिला का दिसलं, कारण ती त्याची श्रीकृष्ण आणि राधेची भक्ती करत होती, त्यामुळे तिला आपोआप त्या लोकात जावं लागलं आणि तिला श्रीकृष्ण भेटले. पण तरी ती श्रीकृष्णांना म्हणाली की मला माझ्या घरी पाठवा, माझी लहान मुलं आहेत, त्यामुळे मला इथे नाही राहायचं आहे, मी पाहिजे नंतर पाहिजे तुम्ही मला बोलवून घ्या, अशा प्रकारे म्हणाली ती. आणि श्रीकृष्ण तिला म्हणाला चालेल तू आता जा, पण तुला परत इथेच यायचं आहे. याचा अर्थ असा काय तुम्ही ज्या देवाची भक्ती करता त्या लोकात, त्या देवाकडे तुम्ही जात असता आणि त्या ठिकाणी तुम्हाला तशाच प्रकारचं वातावरण मिळत असेल. पण तुमची भक्ती पण तेवढी खोल असली पाहिजे, तुम्ही तेवढे देवाची तेवढी भक्ती केली पाहिजे, तेवढं नामस्मरण तुम्ही केलं पाहिजे, लोकांची चांगलं वागलं पाहिजे, तेव्हा ते लोक मिळतं. आणि जर तुम्ही देवाची भक्ती करताय पण लोकांना फसवताय, त्यांना त्रास देताय, तर तुम्ही वरच्या लोकात जात नाही, तर तुम्ही भूत योनीत जाता. आणि भूत योनी अशी असते जी माणसं पैशाला जास्त किंमत देतात, स्वतःच्या आनंदाला जास्त किंमत देतात, दुसऱ्याला फालतू समजतात किंवा दुसऱ्याला त्रास देतात, ती लोक वरच्या लोकात जात नाही, चांगल्या लोकात जात नाही. जे जे संत असतात ते दिव्य लोकात जातात, कारण ते फक्त दुसऱ्यांचाच विचार करत असतात आणि त्यांची भक्ती खूप खोल असते. जे कुठल्याही देवाची ते जे भक्ती करतात त्याच्यामध्ये पूर्ण उतरतात, ते स्वतःला वाहून घेतात ते. जर तुमची पण भक्ती त्या लेवलची असेल तर तुम्ही त्या लेवलला त्या लोकात जाणार आहात. पण तुमची भक्ती जर नावापुरती असेल आणि तुम्ही जर दुसरंच काहीतरी करत असाल, जसं काही गुंड बघा देवळं बांधतात किंवा जर इतर काही मुस्लिम गुंड आहे ते मस्जिदीत जातात, दान धर्म करतात. आपले पण हिंदू गुंड पण दान धर्म करतात, पण त्याला काय अर्थ नसतो. तर तुम्ही लोकांना इकडे लुटत असता, लोकांना ठार मारत असता आणि तुम्ही जर अशी आणि नंतर ते दान धर्म केला त्याला काय अर्थ आहे? शेवटी तुम्ही फसवताय स्वतःलाच. तर अशी लोक ही यांना पैसा जास्त प्यारा असतो, स्वतःच दुसऱ्याला त्रास देणं त्यांना खूप आवडत असतं. तर अशी लोक भूत योनीत जातात. पण जो खरोखर ज्या देवाची भक्ती करत असतो आणि त्याबरोबर स्वतःमध्ये परिवर्तन करत असतो आणि लोकांचं भलं व्हावं हे चिंतत असतो, लोक कशी आनंदात राहतील, आपण पण आनंदात राहावे आणि लोकांनाही आनंदात राहाव्या, अशा प्रकारचा जेव्हा आपण विचार करतो आणि तशी आपली भक्ती असते तर त्या लोकात तुम्ही जाता. तुम्ही समजा साईबाबांची भक्ती करत असाल तर साई लोकांमध्ये जाल, तुम्ही जर दत्तगुरूंची भक्ती कराल तर ते जाल, तिथे श्री दत्तगुरू हे स्वतः असतात. तुम्ही जशी भक्ती करता तसा देव तुम्हाला मिळत असतो. म्हणून जर तुम्ही एखादा मुसलमान असेल तर त्याला त्यांचा देव असेल तो दिसेल, जर तुम्ही ख्रिश्चन असाल तर तुमचं मेल्यानंतर तुम्हाला तो देव दिसणार आहे. आपण हिंदू आहोत, आपण आपल्या ज्या देवाची पूजा करतो तो देव आपल्याला मिळणार आहे. पण भक्ती तेवढी असेल तर, नावाला भक्ती आहे आणि लोकांना फसवतं. आज बघा लोक श्रीमंत बनण्यासाठी काही कुठलाही मार्ग अवलंबत असतात, लोकांना फसवत असतात, लुटत असतात, त्यांना फक्त पैसा प्यारा असतो. अशी माणसं कधीच चांगल्या दिव्य लोकात जात नाही, तर ते भूत योनीत फिरत राहतात. कारण ते त्या गोष्टीला त्यांना जास्त प्यारे असतात. जर पैसा त्यांना जास्त आवडत असतो, घर प्रॉपर्टी जास्त पाहिजे, त्यांचं लक्ष असतं प्रॉपर्टी वाढवण्यावर, तर ती लोक इथेच राहतात यात लोकात. मग त्या भूत योनीतून जेव्हा ते मोकळे होतील, मुक्त होतात, मग त्यानंतर ते परत जन्म घेतात. पण तुम्ही ज्या देवाची भक्ती जर मनापासून करत असाल तर तुम्ही त्या देवाच्या लोकात जाता. तो देव मग तुम्हाला पुढचा जन्म कुठला मिळावा हे सांगत असतो. आणि तिथे तुमचं वातावरण अगदी जशी इथे भक्ती करतात तसं तिकडे असतं, सगळं तेच वातावरण असतं, आनंदी आनंद. म्हणून मग मित्रांनो मला एवढंच सांगायचं आहे की आतापासून आपली कर्म सुधारली पाहिजेत. जर तुम्ही लोकांना फसवत असाल तर ते सोडून द्या, चार पैसे कमी मिळाले चालतील, पण कोणालाही फसवू नका, कोणाला त्रास देऊ नका, कोणाला लुटू नका.
हे लक्षात ठेवा, कारण हे कर्म आहे त्याप्रमाणे तुम्हाला पुढचं जिवंत जन्म तर मिळणारच आहे, पण तुम्हाला माहित आहे ताबडतोब जेव्हा माणूस मरतो हा ताबडतोब जन्माला येत असतो. अनेक वर्ष तो त्या त्या एका लोकांमध्ये राहत असतो. वेगवेगळे जशी तुमचं कर्म असेल तशी तुम्हाला लोक मिळतात, लोक बोलतात त्याला, 7 लोक आहेत असं बोलतात. जसं मी तुम्हाला तर ज्या देवाची तुम्ही भक्ती करता त्या देवाच्या लोकात तुम्ही जात असता आणि तिथे अनेक वर्ष आपल्याला राहावं लागत असतं. म्हणजे असं समजू नका मी आता मेलो आणि ताबडतोब जन्माला आलो, असं होत नाही. खूप वर्ष तुम्हाला त्या लोकांमध्ये काढावं लागतं, तेव्हा तुम्ही मग परत जन्म घेत असता, नाही तर मग भूत योनीमध्ये फिरत राहावं लागतं. तर ही जी भौतिक जो आनंद आहे ना त्याच्याकडे जास्त लक्ष द्या. जसं पार्ट्या करणं, मजा करणं, पिक्चरमध्ये जास्त म्हणजे बोलतात ते ह्याच्यात नुसते मजा मजा करण्यामध्ये आपण जास्त लक्ष देतो, त्याचा उपयोग आपल्याला काही होत नसतो पुढे. हा, तो थोडाफार करणं आवश्यक आहे, ते सगळेच करत असतात, पण जास्त लक्ष हा परमार्थात द्या, देवाच्या भक्तीत द्या. कुठलाही देव तुमचा असेल त्या भक्तीमध्ये जास्त वेळ द्या, ती खूप आवश्यक आहे. नाहीतर तुम्ही जेवढे तुम्ही पैशाला चिटकून राहाल ना तेवढे तुम्ही ह्या इकडे परत खेचले जाणार आहात. ह्याच लोकात तुम्ही म्हणजे भूतयोनीतच तुम्ही राहणार आहात. ह्याच्यातून जर सुटका पाहिजे असेल तर आता आपली कर्म बदलली पाहिजे, लोकांशी चांगलं वागायला पाहिजे, लोकांना त्रास दिला नाही पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही हे माझं ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.